फरसान फरसान बसून या, बसून.
आज कवच नव्हतं झाला.
बसून या. थंडावली थोडा थोडा उडायला लागली कुठली.
नाव बोल
तिकडं जाऊन द्याव पाणी.
हा.
तिकडं जाऊ नाही तर देऊ साप.
मागून बघा, पोरीला पाठीमाग बघा रे.
वसारला नाव आहे आता.
वसरला. या दगडामुळे पाणी आणलं ना.
बाबा बाबा,
भास्कर भास्कर.
10-15 वर्षापासून, 10-15 वर्षापासून आताच असा कोकणात पाऊस लागला.
हा. लय पाऊस
कोकणात गावलोय पावसाला 15 वर्षापासून. दादाने बारीक तुझी तो जागा ठेवला बरं झालं. आता तुझी कशी पोट काय कशी.
पाण्याचं तोंड येत झाले.
हा.
पाण्याचं तोंड.
अहो, आतली माती नाही बाबा कवा लावायची.
आणि नाही माती झाली.
मग हो द्या, पण कोरडी माती चांगली असून तुम्ही वल्या जागेवर लावताय. पाय पुसायला होती ना, राहून द्या. मामा आल्या आल्या मामाला ते हाणल्या करा देव पण काय म्हणलं.
एक तर फुटी उपाडली होती ना तिकडली, ती ती फुटी बघ.
दोन्ही मागण्या दोन्ही कुठे उपटून खालती पाल आली.
एक फुटी बघितली होती तिथे उपाडलेली, पण मी म्हणलं ती
मला वाटलं तू उपटले आणि उपटून हे करीत होती दुसरीकडे.
नाही नाही नाही, आजात वर उडून आल्या.
मी तिकडे लक्ष करायला गेलो, हे म्हणलं
हा का?
हा.
इथं सोडलं तर हे उडल. एक एक मोडलं तुम्ही. आता मस्त बाकी चहा बनवा.
मस्त बाकी चहा बनवते.
कशी काय पावसाने दायना केली मग?
पावसाने चांगली जायना केली, अचानक पाऊस आला
पाऊस लय जोरात आला हो.
लय जोरात.
होतो बिराडा आम्ही बरं झालं ना, तर पाल तुला ऐकलंच नसतं.
मस्त आहे, आलं बाबा पाणी,
मी नुकताच आता बिराडा आलो होतो, तर मोरना पाल जर नसता दिलं तर अख्खं पुढून बिराडा भिजलं असतं.
पाणी आलं. आणि पाहुण्यांची मदत झाली ती.
तर मोरना पाणीच वाहतंय सगळं आता.
काय आता खूप पाल उडला होता मागणं फुट्या
फुट्या पण उपटल्या होत्या दोन मागच्या.
फुट्या उपटून आखा वाजवला, खालती पाल आलं होतं.
लालू तर अख्खं भिजलं डॉक्टर.
डॉक्टर भिजलं, दादा भिजलं, मी भिजले, आम्ही तिघं तर पेशंट पेशंट पाणी गळतंय निघाले आम्ही.
पाहुणा तर अगदी भिजून वला चिंब झालं, ते सगळं भिजलं ना.
आधीच बस. हा तुला
एवढा जागा कोरडा राहिलाय, नाही तर बाकीचं सगळं वावरात फुल पाणी तुटुंब भरले वावर.
काय तर देवाची कृपा नशीब आम्ही एवढे जण बिराडा मला गावलं म्हणून माझी वाटच लागली असती.
हा नाही तर मग
बिराड तर अखंड भिजला.
अचानक आला ना पाऊस.
अचानक आला म्हणजे मी काय हे पाल दिला असतं का, ते तार काढला असता का, त्या फुट्या उपटलेल्या नीट केल्या असत्या. आता ते हातोडा नाही गावला बघायचा असतो, ते पाल असतं का.
अवकाळी पाऊस,
ती मोठी गमत झाली ना, पोरांनी हातोडा घेऊन कुठं तरी टाकला
पाणी अगदी वाहत आहे पाणी. आता तरी पाणी कमी झालं, नाही तर येऊन लय पाणी होतं, फुल तुटुंब वावर भरलं.
ना. बाबा काय वाळलं गेलं होतं.
मोरणा पाल टाकले म्हणून जरा जमलं ना तर पाणी मोरणा चपकार फार आतमध्ये आला असता.
उद्या कोकण सोडायला लागतं जरा.
कोकणात पावसाने चांगलाच यंदा
हवामान चांगले काय 15 वर्षात ना, 15 वर्षात ना कवाच नव्हता असा पाऊस आपण गावला कोकणात.
जोरात हे लावलाय, हजेरी लावली. चक्रीवादळात फक्त पडला होता.
ते म्हणजे असला कुठला पुरतावा पाऊस कमी वारा जास्त होत ते.
उद्या जाऊ.
आणि आता तर नुसता पाऊसच नाही का.
आखी भिजली ना.
हा
आता चुले पुरता जागा आहे तर कोरडा, मग आहे चुलीच्या ठिकाणी पण पाणी होतं, पाणीच आहे ना खाली, चुलीच्या खाली चिकोली जागा.
नाही आहे. आणि तरी दादाने चारा असा गोल पाडला म्हणून बरं झालं. असा जर आणला असता तर ह्यो जागा नसतात गावला आपल्याला, पाणीच असतं इथपर्यंत.
आता काय का वाड कोकणाकडून गावाकडे निघाल्यात तर काही एक टायमाला वज गोड्यावर असतं आणि मग पाऊस सुरुवात करतो, सगळं वज वल चिंब भिजून जातं. आता तरी आपलं बिराड शेतामध्ये आहे, काही एक टायमाला गोड्यावरच असताना पाऊस येतो, मग तर लय सगळं भिजून जातं ना बाणाय.
चाऱ्याची पेटी बी नाही राहत, तिला जपून किती ठेवली तरी राहत नाही ती. कसा असं भिजलेलं असतं, पाणीच गळतं गोड्याच्या अंगात.
लालू आणि अंकुदाजींनी ह्यांनी पण लय मदत केली.
तुम्ही नसतं कसं काय झालं असतं? कंडिशन लय अवघड.
काय आता तुमचं नेहमीच आहे.
नेहमीच आहे, बरं ते वारं लयच होतो.
वारलं या. कसं तरी जीव दडवायचं काम आहे.
हे सगळं हा ना.
ए पोरा जरा बाबा तू पण मासोळी खाली घालाय.
कोंबड्या पण काय काय आत येऊन थांबले ना.
मग काय त्यांचा विचार
बारक्या कोपरी पण भिजत भिजत होती. बाणाईने आता आणली. आता बाणायचा स्वयंपाक करायचा विचार आहे.
चांगला स्वयंपाकाचा विचार आहे आता. चल कशी पटकन पेटायचा विचार पडलाय मला.
तर बाणायचा चालले आता चूल पेटून घ्यायची. बाणाच्या चुलीच्या पुढं गंगा यमुना सरस्वती काय बाणाई नदी.
हा आहे ना,
हा सगळ्या नदीचा संगम झाला त्या.
बरंच झालंय सगळं. मी कोण आलेली, तिकडून पण आली, इकडून पण आली, तिथं परत इकडं चालली आमची कोण.
असं ना इकडे खाली झाली बंगालच्या उपसागरला काय.
हा हा
बाणाने एका काडीच्या म्हणजे एका काडीतच चूल पेटवली.
अहो आता पेटली एका काळी, पण लाकडाला पेट धरल तर काय होतंय काय नाही.
हे आपलं छप्पर आहे. आईला जोरात चूल पेटली की रे बाणाई?
हा
चूल चांगली जोरात पेटली.
पेटली पण नाही पेट धरला बा अजून.
दरीन दरीन.
काय करतोय पुन्हा?
पाऊस पाणी थंडी वारे ऊन अनेक गोष्टी समोर जावं लागतं आपल्याला. वय कार्तिक, पाऊस असा बघितला होता का शेतात? हा
नाही ना बाळा, कस काय झाला?
पहिला कसं काय वाटला पाऊस?
सागात कसं उडत होत?
तो म्हणतोय मस्त पाऊस झाला.
<laughs>
मस्त झाला ना.
होय सागर, कसा काय पाऊस होता आता सागर? हा हा चांगला आहे.
बसा रे बाळांनो बसा, एवढं तुम्हाला आणलंय अजून.
तू नाही ना भिजला? गडी पालात बसला होता आत. पाल उडाला असतं मग कळलं असतं सागरला. हा चूल पेटून घेतली ना, आता चहा ठेवायचा. गार लागते ना बाणाय, पण बाणाय पेत नाही.
लागतंय या.
आता आम्हाला करते बाणाय चहा. हा
करा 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 वर करा.
बरोबर करा. हा मग काय
निसटला होता ना काकू.
बांधायला जायला लागलं.
नाही दोरी तर लावायला लागत, पण आता राहू द्या गडीभर.
वारं सुटल्या मग अवघड आहे.
कोंबड्या काय तांडावल्या कोंबड्या
हा कोंबड्या लय थंडावले ते उभ्या रात्री अशा कुठं तरी वळसणीला. अजून इथून पुढं आता कालवण भाकरी जेवण खायचं. माणूस पावसा पाण्याचा बुक घालतोय पण गार आटलं की.
भूक केलतय ना, घरातल्या मग भूक लागते ना पावसा पाण्याने.
अशा टायमाला कुठले जेवणाची नाही आठवण आली.
बाणाय मग अशी अगदी गाव भरली होती.
हा
बाणाला वाटलं पालच जाते उडून.
बस जातोय का बाई?
आता हे दूध तापवलेलं आहे चांगलं पेशल दुधाचा चहा चाललंय बाणायचं बनवायचं.
ते दूध बघूया तापवलं मी गाडग्यात ओतून ठेवायचं होतं मला आणि बघूला घालायचं होतं, बसत नव्हतं गा बघ गाडग्यात, म्हणून बघूल्या ठेवलं होतं तापायला.
हा.
परत चालल्या धिंगाणा त्यांना
काय काय खेळायचं पण चाललंय
त्यांना चोकोर आलाय, भिजली नाहीत ना ती.
आतमध्ये लय इकडून तिकडं तिकडून इकडं पळत होते.
आता आपण भिजलोय म्हणून थंडावलोय.
पार उडला असतं म्हणजे कळलं असतं त्यांना.
ती पण आधी आधी चांगली माती बिती लावित होती, इकून वडीत होती, तिकून वडीत होती.
हा. त्यांना वाटतं आता सगळं पाणी शिरते आतमध्ये.
तिथं जागा वाला एवढं इकडं कोरडं आहे, पण इथं पाणी झालं होतं ठीक आहे. पण दादाने काय केलं मग, ते पाणी आत तिथं डवस असण्याऐवजी तसा चार काढला, तेव्हा हिथलं पाणी हिथवर आलेलं थांबलंय आता.
नदी वळवली माझ्या साईडने.
हा वळवले जरा.
मस्त.
मस्त आहे ना.
मस्त आहे.
दीपा हळूच बकवायला लागली मग.
त्यासाठी ती
त्यासाठी
पोटा पाण्याचं तरी डोकावलं पण पाहिजे मला. हा शेवट पोटाची त्याला काळजी आहेच की. हा सगळं बिराडाच्या मागं पण आपल्याला पाणी दिसतंय.
डोकावलं पाहिजे नाही तर काय.
कडाने पवरा काढला होता म्हणून जमलं ना तर सगळं भिजून गेलं असतं. पाऊस आता उघडून गेलाय. किस अर्चना पण भिजली ते ती गेली आता बिराडावर. खालच्या वावरामध्ये बिराड आहे इथं आणि आता वरच्या वावरात ह्या बसवायची. वावर नांगरलेलं नाही त्यामुळे ह्याच्यामध्ये काही चिकोल व्हायचं नाही. खाल्लं वावर नांगरलेलं आहे तर खाल्ल्या वावरामध्ये म्हणजे पाणी भरपूरच आहे. दादू काय म्हणते बारका बोकड?
त्या दूध प्यायचंय, दूध प्यायचंय.
हा पाच लागा ना त्याला, त्याला पाच पाच
संध्याकाळी संध्या
पायाला बघ किती लागले पेंट. <laughs> लयच लागलंय ना. तो त्या तिकडे तो तो ते गादी शिळ्या आणतो जा. तो आता शिळे आणतोय करडाला पाजायचे बारक्या ते तुटकई. ऐकते का तुला? बरं दादू तुला ऐकते. हे आता बारकी पाजणी टुपणी पाजून घ्यायला लागते ना. काय टाकून दिलेली काय वरधावणी.
या वर्षी पाऊस भरपूरच पडला इकडं. उद्या जायचा होता वाडा, पाऊस झाल्यामुळं जरा 2 दिवस थांबल पण, कारण लयच चिखोल पाणी झाले. कसं काय दादू पिते बुक आलं होतं ना दादूचं लाडकं करडू हे. थंडावले वाहन.
तडतडा उडती.
<laughs>
कापड बदलायच्यात पण आता म्हणलं गडी भरवायचं, परत भिजणार आला बिला पाऊस तर.
मेंढ केला चहा पाणी केला ना?
केला की. हा.
काय म्हणते तू आता?
गावात जावायचं म्हणलं.
काय आणायची?
तेल नाही कालवा.
बा नाही पण लय थंडावली या पावसाने भिजली ती.
कालवाना तेल घेऊन या. सकाळी जायला नाही भेटलं, कोणच नाही गेलं. कालचे धरणं मग ते म्हणती पण ते थोडं असताना जाणतो, पण आता जायलाच नाही, 2 दिवस झालं भेटलं गावात. या घेऊन पुढे जावं. हा.
आता आपण अंगावर घेतो किंवा आपण कापड बदलील, मेंढराने काय करायचं?
मग काय, यांचंच हाल दाखवाना, यांचंच गरीबाचा हाल दाखवाना, आपण बसू पालात रातभर.
त्यांची जे त्यांच्या अंगावर लोकर आहे तेच त्यांचं कामरून त्यांना खरं तर निसर्गाने देणगी दिली आणि तेच त्यांचं संरक्षण करतं.
हो. दादू तू का गार झालाय?
दादू जरा कोकरी पाजू लागतोय मला.
गोबडी होती.
हा.
एवढं गार लागतं.
लयच बा नाही गाराटले.
हो. जा मग घेऊन या मग, मी तवर कालवा हे बघते बटाटे त्याला.
गारच लय लागते ना.
हो.
<laughs> कापड बदल, कापड बदल.
बरं. जाऊ.
हा.
जा मग मला कालवा करा पटकन.
हा, जातो. तर आता चाललाय बाणायचा मस्त बाकी स्वयंपाक. मी पण गावात गेलो होतो आणि येता येत पावसाने गाठलं तर सगळा भिजतच आलोय. जरा सामान लागत होतं ते घेऊन आलो. मग बाणाय काय बनवायचे आज?
आज विचार चालला आता भाकरी भाजा, आता भाजायचंच नाही तर म्हणजे सरपण पेटाना एवढं तर बळच पेटावले आता फुकू फुकू त्याला. मग म्हणलं मस्त असा मसाला भात बनवावं.
अर्चना भिजला रे?
लिहिलं.
कुठं गाठलं पावसाने?
तिकडंच गावलं बरं.
लय लांब चिखल तुडीत आला.
मग काय.
अर्चना पण अगदी भिजून चिंब झाली. हा, वाघ्या ना खासदार पण भिजलाय. वाघ्या मेंढराकडे होता. वाघ्या, ए वाघ्या गाराटलाय वाघ्या बघा ना इथं जरा.
झोपला खुशाल.
हा.
झोपला. याने विचार नाही केला जेवणाचा. आता ते बटाटा येत ते चिरून घालते जरा, दुसरं मस्त लागतं टमाटर हे काय नो बाय नो पण.
पाऊस फिरून दोनदा तीनदा पाऊस आला का रे बाना? हे तिसरी वेळ असेल.
हा, तिसरी बारी फिरू फिरू यायची.
फिरू पाऊस येतो ह्यो वाळवाचा पाऊस अवकाळी.
आता मेंढरातली कुकरी पण राहते पाजायची, आता ते थोड्या वेळात घ्यायची ते पाजून. निम्मी अर्धी पाजली, पाऊस आला मग आलो पळत बिराडाव.
दूध काढायचं अजून, दूध व्हायचं होईल पिया बियाला बापून.
हा ना, आता येळाला काहीतरी करून खायचं आपलं.
पाहुण्यांना आता नुसतं भातावरच
पाहुणं पण आहे तर बिराडावर, पाहुण्याचं भात हवंच का आज?
हवं ना,
पाहुण्याला पण कळतं की पावसा पाण्याचं.
काय करायचं मग आता?
बरं अर्चना,
हा
पाहुण्याला
मग काय
वाहना काढून आला नाही आता.
काढून आणल्या मी हातात तिथनं. पाऊस 4 वाजल्यापासून लागला हातात वानायचं 4 वाजल्यापासून.
पाहुण्यांना मग केला असता बेत कोंबड्यांचा बिमड्याचा,
बाय जेवायचं बस खाली
काय नो याचा पण पावसाने हे केलं ना.
देते. अरे
सागर काय म्हणतोय? सागर तू भिजला होय?
जेवायचं सागरला,
सागर झोपायचा म्हणतोय इकडे. नाही ना,
जेवायचं जेवायचं. अरे चुलत पेटाना तर काय जेवण नाही थांबवायचं.
काय एक टायमाला पाऊस गावापर्यंत जास्त लागत नाही का बा नाही.
नाही व नाही उघड म्हणजे
यंदा ह्या वर्षी इथंच पावसाने सुरुवात केली, अजून तर गावाला जायच्या.
हवा ना. यंदा लय लवकर पाऊस पडायला लागला. मग काय करतोय, शेवटपर्यंत असा पडतोय का मध्ये आधी बंद होतोय काय माहिती,
हा ना, आता पडायचा आणि मग परत पेरणीच्या टायमाला, भात लावणीच्या टायमाला.
वड देतोय काय.
हा ना, असं पण अवघड आहे शेतकऱ्यांचं.
त्या टायमाला तर मेन पाहिजे शेतकरी बी बरान हे करतात या टायमाला.
आता महाराष्ट्रामध्ये पूर्ण पाऊस पडतोय, आजूबाजूच्या परिसरामध्ये पाऊस पडतोय.
काय लोळायचं गरज आहे?
इथं पण थोडासा रिमझिम पडतोय आता.
आता तेल टाकून घेते. तेल चांगलं तापलंय, त्याच्यात आता खडा मसाला टाकते, जरा कांदा टाकून घेते. जिरीचं मोहरीचं डबडं सुद्धा गावाला मागाशी पावसात कुठे गेलंय
चिमटा गावला का नाही?
नाही गावली, पकड बी नाही गावली, ती डबडी बी नाही गावली दोन.
तू म्हणली ना चिखलामध्ये काय पाय पडला की रवली असेल.
नाही म्हणजे पावसाने दायना तेवढे केली, म्हणजे अचानक आला ना तेव्हा असं वाटलं नाही येईन म्हणून.
आणि
पाटीतली पोरा बिरांनी काढली असते ती तशीच राहिली खाली.
बाय
हा ह्या कोपऱ्यात होती बाटली बघ की.
या
हा हे मसाले भात म्हणजे एक लय सोपा आणि नाही कालवण केलं तरी जमतंय त्याला. भाकरी घेत होती कराय, पण मामा आणि दादा मला म्हणलं बाई नको भाकरीचा ताप करत बसू, आपलं भात बनवू.
टोपान उडून जात.
masale bhat म्हणजे आपलं सोप्यात सोपं, त्यामुळं बनवते बाण आहे.
मग काय आता मसाले टाकून घेते. आपला वाड्यावरचा स्पेशल मसाला, जरा खडा मसाला आहे, म्हणजे गरम मसाला त्याला म्हणायचं. हळद, आता हे बटाटे टाकून घेते, बारीक चिरून घेतला त्याला. मीठ टाकून घेते.
तांदूळ पण जरा बिराडाव नव्हतं, तांदूळ पण आणलं, जरा तेल, साबण, खोबरे तेल, हे पण सामान.
नाही दिवस गावात जायला नाही गावलं की मग संपत. जास्त कमी आणायचं पावसा पाण्याचा आता जास्त कमी आणून बी उपयोग नाही.
येताना पावसाने गाठलं ना मला, <laughs> दैन दैन होती जास्त.
<laughs> मग काय, आता हे सगळं मस्त असा मटेरियल तळून घेतला. तांदूळ त्यात टाकून घेणार आहे मी आधी, धुवून घेतल्यात चांगलं. थोडस चांगलं परतून घेणार आहे 2 मिनिटं. आता त्याला शिजायच्या अंदाजाने पाणी ओतणार आहे त्याच्यात. नवीन तांदूळ आणल्याच्या नंतर त्याचा नियम गावत नाही, म्हणजे किती होईल ते. आता गज बघूल भरून होतोय का कमी होतोय, शिजल्याच्या नंतर कळत. पहिल्यांदा एकदा माहिती झाल्यावर मग नंतरच्या वेळेस बरोबर अंदाज गावतो. आता झाकण ठेवून चांगला शिजून देणार आहे.
आता मेंढरामध्ये गेलो होतो, जरा बारकी कोकरी करडई पाजली, काय राहिली होती ती पाजून घेतली ना, दूध आणलं काढून. तर आता भात झाला तयार. झाल्यानंतर
हा मस्त शिजला, बरं मापात झाला. मला वाटलं जास्त होईल, थोडं अजून थोडस तांदूळ घेतला असतं तरी जमलं असतं.
तर आता दूध पण आणले मी काढून शेराडाचं. आता हे दूध घ्यायचं गाळून, भात खाली उतरायचं आणि दूध घ्यायचं गाळून.
कुठं नाही जाऊ दे.
कोण आता दूध खातील, कोण भात.
पावसाने जोर धरला बरं का पाहुणं,
हा
पावसाने तर
पावसाने जोर धरलाय परत.
परत पावसाने रिमझिम जोर धरलाय.
हाजरी लावली का जोर झाला.
झोपून दिलं का नाही?
आता कसं झोपायचं ते ठरवा.
सर्व विद्या पण हाताला थंडावल्यामुळं थरथरा कापत या.
दीपाने एक तांबे आणलाय.
आता भात खाऊन एक एक गाला जर दुधाचा पिलं तर कामच होईल प्रत्येकाने.
भातात ना अगदी वाफ निघते हा.
मग काय तरी त्या भाताला कोथमीर नाही, लसूण, जिरी, मोहरी हे असल्यावर तर लय भारी भात होतो.
मसाले भात ना.
मग काय आता केला येडा वाकडा आपला.
मला कोथमीर आणायला सांगितले तरी आणली असती की.
बस आणली असती मस्त, पण आता दोन तीन पोरं झोपली, दोनच जागी आहेत आता. नरा ग पोरी हो.
मसाले भात आणि लोणचं कसं काय जेवण?
एक नंबर लोणचं.
होय,
एक नंबर.
लोणच्यामुळं भारी खायला मस्त बाकी लागतो.
मसाला भात लोणचं एक नंबर झाला. हा, मस्त.
हो, लोणच्यामुळं
एक नंबर. हा ना, लोणचं लय भारी झालं. भात मस्त झालाय.
भारी झालं ना.
भारी झालाय.